कोकणामध्ये जाण्यासाठी प्रवाशांची लगबग सुरू आहे. दिवा रेल्वे स्थानकामध्ये चाकरमान्यांची गर्दी दिसून आली. गणेशोत्सवाला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि याच गणेशोत्सवामध्ये सर्वच कोकणातील चाकरमानी गावाकडे जात असतात. 2 दिवस एसटीचा संप आणि त्यामध्ये रेल्वेतील गर्दी यामुळे चाकरमानी 14 तास आपल्या ट्रेनची वाट बघत थांबलेले पाहायला मिळाले. जागा मिळाली नसली तरी सुद्धा मिळेल तिथे बसून कोकणाकडे जात असल्याचं चित्र दिवा सावंतवाडी या एक्सप्रेसमध्ये पाहायला मिळालं. तर इथल्या प्रवाशांशी बातचीत करत त्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
गणेशोत्सवाला अगदी काही तास उरलेले आहेत आणि गणेशोत्सवासाठी सर्वच कोकणातले चाकरमानी जे आहेत ते उत्सुक झालेले पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच याच गणेशोत्सवासाठी अनेक जे चाकरमाने आहेत ते आपल्या गावाकडेच म्हणजेच कोकणाकडे जाताना पाहायला मिळत आहेत. 2 दिवस झाला एसटीचा संप होता, यामुळे कोकणातील सर्वच लोकांना एक संभ्रम होता की एसटीने जायला मिळेल की नाही आणि यामुळे ट्रेनमधून हा जो काही संपूर्ण प्रवास आहे तो करताना सर्वच कोकणवासीय पाहायला मिळत आहेत. एसटीचा संप जरी मागे गेला असला तरी सुद्धा रेल्वेने सुखकर प्रवास करण्यासाठी हे सर्व कोकणातले लोक चालले आहेत. मावशी, तयारी झाली का गणपतीची? काय वाटतं, किती वाजता तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि ट्रेनमध्ये आता जागा बसायला मिळालेली आहे? किती कष्टाचं काम असतं ट्रेनमध्ये जागा मिळणं?
भरपूर कष्टाचं काम आहे. काल 6 वाजता येऊन लाईन लावलेली आहे इथे.
ट्रेन किती वाजता आली?
ट्रेन किती वाजता आली काय माहिती, 8 वाजता आली असणार ना.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी 12 ते 14 तास आधी जे कोकणवासीय आहेत ते या ठिकाणी येऊन लाईन लावतात आणि मग त्यांना बसायला जागा मिळते. आपण आणखी काही कोकणवासी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. मावशी, तुमचं तयारी झाली का कोकणाला जायची?
हा, झाली आहे.
म्हणजे ट्रेन मध्ये बसण्यापासून म्हणजे किती वेळ झाला तुम्ही या ठिकाणी आला होतात आणि आता जागा मिळालेली नाहीये, मात्र आपण खाली बसून प्रवास करणार?
आम्ही काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून इथे बसलेलो आहे, आलेलो आहे इथे सकाळ आणि इथे उद्या संध्याकाळी आम्ही कधी 7-8 वाजता घरी जाणार.
ट्रेन येतानाच हे सर्वजण आता थांबलेले आहेत, त्यामुळे कोकणी माणूस जो आहे तो कोकणाकडे जाण्यासाठी 12 तास 14 तास याच फलाटावरती थांबलेला पाहायला मिळतोय. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, दिवा, ठाणे.